हा, नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश शिरोळे आज तुम्हाला एक नवीन जादू दाखवणार आहे. तर जादू अगदी साधी आणि सोपी आहे, कुठलाही खर्च त्यासाठी लागणार नाही. आज जादू मी माझ्या मित्रांबरोबर दाखवणार आहे. साई आहे, राणी आहे, आमची जादू आहे, सूरज आहे, ओम आहे, शुभम आणि प्रतीक. ह्यांना मी जादू पण शिकवणार आहे. यांना शिकवणार म्हणजे तुम्हाला सर्वांना शिकवणार, तुम्ही सर्वांनी करून पाहिजे. बघा, माझ्या हातामध्ये एक चमचा आहे, या चमच्याची जादू करायची. आता हा चमचा बघा, याच्यावरती अशी जादू करायची म्हणजे पूर्णपणे त्याच्यावरती मी माझ्या मनातून आत प्रभाव टाकणार आहे आणि या चमच्याची जादूला सुरुवात होणार आहे. बघा, चमच्याला मी पूर्णपणे माझ्या मनातून एक आदेश दिला आहे. हा चमचा आता फक्त माझंच ऐकणार आहे. हा चमचा थोडासा बेंड होणार आहे. या चमच्याला मी माझ्या हाताने पूर्णपणे प्रभावित करतोय आणि चमचा हळूहळू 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 काय होतोय, प्रभावित होत चाललाय. बघा, हा चमचा हळूहळू प्रभावित होत चाललाय, हा चमचा बेंड होत चाललाय. एक छोटीशी जादू आहे आणि ही जादू बघा, पूर्णपणे हा चमचा प्रभावित होत चाललाय. हा चमचा पूर्णपणे काय झालाय, वाकडा झालेला आहे. आता ही जादू तुम्हाला शिकायची, पण ही जादू तुम्हाला कशी वाटली?
भारी वाटलं, खूपच छान.
मस्त.
खूपच छान.
तुम्हाला ही जादू शिकायची का?
हो.
हो.
मग तुम्हाला जादू शिकवल्या तुम्ही कोणाला दाखवणार?
शिक्षकांना, मित्रांना,
शिक्षकांना, शाळेतल्या मित्रांना,
एक एक जण सांगा, कोणाला दाखवणार?
अ, शिक्षकांना.
हा, शाबास. तू कोणाला दाखवणार? ही लहान आहे, ही काय कोणाला दाखवणार? तू कोणाला दाखवणार?
अ, शाळेतल्या मित्रांना.
शाळेतल्या मित्रांना दाखवणार. तू कोणाला दाखवणार?
शाळेतल्या मित्रांना.
मित्रांना, मम्मीला, पप्पाला. हा दाखवणार ना?
हो.
चला, साई दाखवायची हा? तुमच्या बाबांना जादू दाखवायची. आता हा जो चमचा आहे, हा चमचा वाकडा कसा झाला तुम्हाला एकदा चेक करायचे का? हा, तुम्ही चेक करून बघा. बघा बरं, चेक करून असा ओढून बघा व्यवस्थित आहे का? तिकडं कॅमेऱ्यासमोर चेक करा.
ओढत नाही.
नाही ओढत? बघ बरं ओम, ओढून पहा, बघ बरं.
कडक.
त्याच्याकडे दे शुभम, कडक झालाय का चांगला? याच्याकडे दे सूरजकडं, कडक झालाय? बघ बरं जादू, बघ कडक झालाय का कडक? यांच्याकडे दे, रा राणीकडे दे. बघा, चमचा पूर्णपणे पार्क एकदम कडक झालेला आहे. हा, म्हणजे आता ही जादू तुम्हाला शिकवणार आहे मी. चला तर आपण ही जादू शिकू. पण तुम्ही काय करा, आमच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्यानंतर जी घंटी येते त्या घंटीवरती क्लिक करा. म्हणजे मी यानंतर जी तुम्हाला यूट्यूबला जादू यूट्यूबवर पाठवणार आहे ती जादू सगळ्यात अगोदर त्या जादूचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तुम्हाला सर्वात अगोदर जी जादू पाहता येईल. आता जादू कशी करायची बघा. खरं तर माझ्याकडे एक नाही तर दोन चमचे आहे. हा एक चमचा आहे आणि हा एक चमचा आहे. दोन्ही सारख्या प्रकारचे चमचे आहे बघा. मी तुम्हाला कसं फसवलं आता मी तुम्हाला दाखवतो, जादूगार कसा फसवतो बघा. यातला हा जो चमचा आहे, ह्या चमच्याला मी काय केलंय बघा, या चमच्याला इथून तोडलंय आणि थोडंसं बेंड केलंय आणि इथे एक प्लॅस्टिकचा कवर लावलेला आहे बघा. हा प्लॅस्टिकचा कवर चिकट टेपने गुंडाळून मी तयार केलेला आहे, एकदम जाड. आणि हा जो तुकडा आहे हा तुकडा या प्लॅस्टिकच्या कवरमध्ये अगदी सहज बसतो. प्लॅस्टिकचा कवर गुंडाळताना हे दोन चमचे असे ठेवायचे आणि मग प्लॅस्टिकचा चिकट टेप असा पूर्णपणे गुंडाळून घ्यायचा, बराचसा जाड थर तयार करायचा. म्हणजे आपला हा चमचा असा तयार होईल. आणि जादू करताना काय करायचं, हा जो चमचा आहे हा असा इथं पकडायचा, इथं आपण चिकट टेप लावलेला आहे ना, हे पहा इथं चिकट टेप लावलेला आहे, तो चमचा सरळ करून असा इथं पकडायचा आहे. आलं लक्षात? हा, इथं पकडायचा आहे. आणि तुम्ही जादू करताना काय करायचं, हे दोन बोटामुळे तुमचा चिकट टेप दिसणार नाही. जादू करताना फक्त एखादा मंत्र म्हणा किंवा त्याच्यावरती अशी हाताची ॲक्शन करा आणि इथले दोन बोटं थोडीशी सैल करायची, म्हणजे काय होईल, चमच्याचा थोडासा वाकडा वाकडा होईल बघा. फक्त सैल करायचा आणि त्याच्यावेळेस आपण असा प्रभाव टाकणार असं म्हणून एक जादू करायची. म्हणजे काय होईल, तो चमचा जो आहे या चिकट टेपने तो चिकटवलेला आहे, तो हा चिकट टेप सरळ होण्याचा प्रयत्न करतोय. हा जो चिकट टेप आहे तो सरळ होण्याचा प्रयत्न करतोय, म्हणून इकडचा चमचा आणि इकडचा चमचा दोन्ही असे वाकडे होतात. केवळ ह्या चिकट टेपचा वापर आपण केलेला आहे. आणि ज्यावेळेस आपण प्रेक्षकांना चेक करायला देणार त्यावेळेस हा चमचा चेक करायला द्यायचा नाही. हा चमचा आपण हातामध्ये लपवू शकतो आणि आपण असाच एक ओरिजिनल चमचा वाकून आणायचा बघा, ओरिजिनल चमचा हा, आणि चेक करायला देताना हा द्यायचा. हा, म्हणजे हा काय होईल त्यांना समजणार पण नाही. मी तुम्हाला ज्यावेळेस चेक करायला दिलं त्यावेळेस कोणता चमचा दिला, हा चमचा दिला.
हा.
आणि आपण जादू केलेला चमचा कोणता आहे, दोन्ही चमचे सारखे आहेत.
हा. हम्म.
तुम्ही करणार जादू, सोपी का नाही जादू?
हो. हो.
म्हणजे काय करायचं, चमच्याचे दोन तुकडे करायचे, इथं चिकट टेप लावायचं आहे का नाही.
हम्म.
इथं चिकट टेप लावल्यानंतर चमचा असा पकडायचा, चमचा पकडताना काय करायचं, असा इथं पकडायचा. हा चिकट टेप वाकडा झालाय, हा चिकट टेप वाकडा झालाय. आणि ज्यावेळेस आपण ह्या दोन बोटामध्ये पकडणार त्यावेळेस थोडं थोडं दोन बोटं सैल केली का चमचा असा वरती होणार बघा. हा बघा, मी तुम्हाला एक मिनिट हा, हे पहा, आपण पटकन सोडलं लगेच सरळ होणार. समजलं तुम्हाला हे?
हो.
तुम्ही करणार ना घरी गेल्या?
हो.
तर या जादूसाठी एकदा जोरात टाळी वाजवा. तुम्हाला पण जादू घरी करता येईल, तुम्ही सुद्धा जादू शिका. पण त्या अगोदर आमच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, तुम्हाला अनेक व्हिडिओ पाहायला मिळतील. तुम्हाला जर जादू आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. अशीच पुढील जादू आपण पाहणार आहोत, परंतु तोपर्यंत गुड नाईट, बाय बाय. सगळ्यांना बाय बाय करा.
Bye bye.
Thank you, thank you, thank you म्हणा.
Thank you.
Okay.